Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, शैक्षणिक घडामोडी आणि शिक्षक भरतीबद्दलचे अपडेट्स तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाचे अपडेट बघणार आहे. पहिला अपडेट आहे की समुपदेशनाच्या संदर्भामध्ये ते एक अपडेट पाहूया. दुसरं आहे जे कन्व्हर्जन राऊंड आहे, कन्व्हर्जन राऊंड केव्हा लागेल, त्यानंतर ज्या उमेदवारांच्या आता नियुक्त्या झालेल्या आहेत त्यांना पुढील राऊंडमध्ये ते पात्र आहेत का नाही, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सर्वात पहिले समुपदेशनाबद्दलची माहिती पाहूया. मित्रांनो, अनेक जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी समुपदेशनाची तारीख त्यांची आलेली आहे. त्यांचं समुपदेशन आपल्या भावी शिक्षकांचं त्या ठिकाणी लवकरच होईल आणि त्यांना जिल्हा परिषदेच्या जो काही त्यांचा स्वप्न होतं एवढ्या दिवसापासून शिक्षक होण्याच्या अनेक उमेदवारांचं त्या ठिकाणी पूर्ण होईलच. परंतु यवतमाळ जिल्हा परिषदेमध्ये आता नियुक्त्या दिल्या गेल्यात. सर्वात पहिली नियुक्ती गडचिरोली जिल्हा नगर परिषदेने दिली. त्यानंतर आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा नियुक्त्या देण्याचं त्या ठिकाणी सुरू होतं. परंतु सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या अर्ध्या उमेदवारांना त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या, महिलांना नियुक्त्या दिल्या आणि मध्ये तिथल्या शिक्षक संघटनाने ह्या नियुक्त्याला विरोध केला. त्यांचं म्हणणं की पहिले आमच्या बदल्या करा आणि नंतरच यांना नियुक्त्या द्या. हा विरोध केल्यामुळं अर्ध्यावरच ही प्रोसेस त्या ठिकाणी थांबवावी लागली आणि दिलेल्या नियुक्त्या त्या ठिकाणी त्या रद्द केलेल्या आहेत. आता या उमेदवारांना पुन्हा 4 दिवस त्या ठिकाणी थांबण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्यात. म्हणजे आता 4 दिवसानंतर या उमेदवारांना आता त्या ठिकाणी नियुक्त्या मिळतील, कारण 4 दिवसापर्यंत त्यांच्या जिल्हा बदली होईल. जिल्हा बदली ज्या जिल्ह्यामध्येच त्या जो शिक्षक पहिला दुर्गम भागात होता आता त्यांना सुगम भागामध्ये यायचं आहे. त्यामुळं तिथल्या प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये अशीच परिस्थिती आहे. तिथले शिक्षक आणि तिथल्या शिक्षक संघटना अशाच पद्धतीनं समुपदेशन देण्यासाठी नवीन शिक्षकांना त्या ठिकाणी विरोध करत आहेत. आता 4 दिवसानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला नियुक्त्या दिल्या जातील. त्यानंतर मला वाटतं रत्नागिरीला सुद्धा 9 तारखेला समुपदेशन ठेवलं आहे. अनेक जिल्हा परिषदेचं समुपदेशन आहे, परंतु आता शिक्षक तिथल्या तिथल्या शिक्षक संघटना कशा पद्धतीनं याला विरोध करतात ते आपल्याला त्या ठिकाणी बघावं. म्हणजे कुठल्या शिक्षक संघटना आहेत हे पण तुम्ही लक्षात ठेवा की ज्या नवीन शिक्षक आलेले आहेत त्यांचं स्वागत करायचं सोडून अशा शिक्षक जे आहेत ते त्या ठिकाणी संघटना विरोध करत आहे. खरं तर 4 दिवसामध्ये जर समुपदेशन झालं नाही तर नियुक्त्या ह्या आपल्याला जवळपास जूनच्या नंतरच मिळतील आणि काही जिल्हा परिषदेमध्ये अशी परिस्थिती पाहायला त्या ठिकाणी मिळते. आता छत्रपती संभाजीनगरमध्ये तिथले जे काही अधिकारी आहेत त्या अधिकारी आपल्या शिक्षकांना त्यांनी असं सांगितलं की तुमच्या नियुक्त्या ह्या आता जूनच्या नंतरच त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे काही जिल्हा परिषद आता नियुक्त्या पहिल्या देतील, काही जिल्हा परिषदच्या नियुक्त्या ह्या जूनच्या नंतर होतील. खरं तर अनेक ठिकाणी ही विद्यार्थ्यांना, शिक्षकांना भीती आहे किंवा परत आम्हाला 2-4 महिन्यानंतर लेट होईल, तर तिथल्याही शिक्षक संघटनांनी सहकार्य करणं अपेक्षित होतं. ठीक आहे, समुपदेशनाबद्दल 4 दिवसात अपेक्षा करूया की सर्व जिल्हा परिषदा ह्या नियुक्त्या देतील, मधला तोडगा त्या ठिकाणी काढला जाईल. दुसरी महत्त्वाची मागणी एक महत्त्वाचं मला अनेकांचे कॉल येत आहे की कन्व्हर्जन राऊंड केव्हा लागणार. तर सध्या 4-5 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळं 5 दिवसामध्ये यादी लागण्याची शक्यता आता खूप कमी आहे. त्यामुळे जूनच्या नंतरच कन्व्हर्जन राऊंड जे असेल किंवा व्हीचा जो राऊंड असेल तो जूनच्या नंतरच लागण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. दुसरी गोष्ट आहे की आता जे उमेदवार पात्र झाले जिल्हा परिषदला शिक्षणसेवक म्हणून त्या ठिकाणी त्यांना ऑर्डर मिळाल्या आहेत किंवा त्यांच्या नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत, जर एखाद्या उमेदवाराची नियुक्ती 1 ते 5ला झाली आहे तर पुढील कन्वर्ट राऊंडमध्ये तो 6 ते 8ला पात्र ठरेल का, हा प्रश्न आता सर्व शिक्षकांना पडलेला आहे आणि सर्व शिक्षक त्या ठिकाणी फोन करून ते मला बरेच जण विचारत आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की आता तुमच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, म्हणजे 1 ते 5ला आता तुमची नियुक्ती झाली, या अर्थी तुम्ही जिल्हा परिषदच्या राऊंडमधून बाहेर पडलेला आहात. त्यामुळं 6 ते 8च्या जरी जागा असतील, 9 ते 12च्या जरी जागा असतील तर त्या तुम्हाला तिथे अप्लाय करता येणार नाही. कारण जरी GR असला की वरच्या वर्गावरती तुम्ही अप्लाय करू शकता, तर अप्लाय करू शकता, परंतु आता पुढच्या कन्वर्ट राऊंड असेल किंवा पात्र गैरहजर राऊंड असतील तर त्याला तुम्हाला पात्र करता येणार नाही, तुम्ही पात्र नसणार आहेत. त्यामध्ये तुम्ही फक्त आता इथून पुढे विथ इंटरव्ह्यू, म्हणजे इंटरव्ह्यू जे आहे होणार आहेत संस्थेचे, त्या संस्थेच्या राऊंडला त्या ठिकाणी तुम्ही 6 ते 8ला पात्र आहेत. परंतु 1 ते 5साठी तुम्ही आता जिल्हा परिषद असेल किंवा 6 ते 8 असेल, 9 ते 12 असेल, या ठिकाणी तुम्ही पात्र नाही आहेत. तर काही जणं त्या ठिकाणी नियुक्ती घेणार नाही असं अनेकांचं माझं म्हणजे कॉल करून सांगत होतं की सर, आम्ही जर पुढल्या राऊंडला पात्र असू तर मग आम्ही आत्ताची नियुक्ती रद्द करतो किंवा नियुक्ती घेत नाही. परंतु तुम्ही जर असं केलं तरी तुमचं नाव पुढील राऊंडमध्ये येणार नाही. तर त्यामुळे तुम्हाला जर नियुक्त्या झाल्या असतील तर नियुक्त्या आत्ताच्या घ्या, नंतर विथ इंटरव्ह्यूमध्ये तुमच्या जर तिकडच्या संस्था आल्या तर तिकडच्या संस्थेला तुम्ही अप्लाय करू शकता, परंतु आताच जिल्हा परिषदच्या राऊंडला तुम्ही त्या ठिकाणी पात्र नसणार आहात. ही एक महत्त्वाची अपडेट्स होती. आणि मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती, एक महत्त्वाचे एक आव्हान आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जितेंद्र, त्याचं सरनेम लक्षात नाही येत आहे, नगरचा उमेदवार आहे. त्या उमेदवारांची ॲक्सिडेंट त्या ठिकाणी अपघात झाला आणि अपघातामध्ये मृत्यू पावल्याची माहिती त्या ठिकाणी मिळते. मी खात्री करण्यासाठी तिथल्या जे नवनियुक्त शिक्षणसेवक लागलेले आहेत त्यांना फोन करून याबद्दलची माहिती विचारली तर त्यांचं म्हणणं आहे की तो एक्सपायर त्या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर त्यासाठी मी या ठिकाणाहून आव्हान करतो मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस समुपदेशनाला जात आहे किंवा आता इतर ठिकाणी जात आहे, कारण अनेकांना नवीन परिसर आहे किंवा नवीन जिल्हा आहे आणि नवीन परिसर असेल किंवा नवीन जिल्हा असेल तर त्या ठिकाणी रस्त्यामध्ये रहदारी करताना त्या ठिकाणी काळजी घ्या, कारण अनेक ठिकाणी नॅशनल हायवे आहेत, त्या ठिकाणी वाहतूक मोठ्या प्रमाणावरती आहे आणि असे जर प्रकार त्या ठिकाणी घडले, आता एक शिक्षणसेवक आपला अपघातामध्ये मृत्युमुखी पडला आहे, तर ही खूप दुर्दैवी त्या ठिकाणी गोष्ट झालेली आहे. तर यांना जे काही शिक्षणसेवक मृत्युमुखी पडला आहे त्याला संघटनेच्या आणि माझ्या वतीने, जो काही आपला परिवार सर्व यूट्यूबचा परिवार आहे त्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. आणि जे उमेदवार आता बाहेर गेले त्यांनी थोडीशी काळजी घ्या. नवीन ठिकाणं आहेत, नवीन ठिकाण असल्यामुळं तिथे कोणाची मदत घ्या, काही माहिती नसेल तर माहिती विचारा. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर तुम्ही डायरेक्टली माझ्याशी संपर्क करू शकता. कुठल्याही जिल्हा परिषदला तुम्ही कुठल्याही जिल्ह्याला लागलेला असाल त्या ठिकाणी तर तुम्हाला काही अडचण आली तर माझ्याशी संपर्क करा. कारण अनेक मागच्या वेळेस जे उमेदवार आपले 18-19मध्ये लागलेले आहेत ते उमेदवार प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये आहेत, महानगरपालिकेमध्ये आहेत, त्यामुळं त्यांच्याशी संपर्क करून तुम्हाला योग्य ती मदत उपलब्ध करून देण्याची त्या ठिकाणी मी म्हणजे हे करतो, मदत करण्याची या ठिकाणी सांगतो की तुम्ही माझ्याशी संपर्क करा जर अशा काही अडचणी येत असतील तर, कारण नवीन ठिकाणं आहे तर एवढंच या ठिकाणी सांगतो, काळजी घ्या. पुढील काही अपडेट असतील तर ते पुढील काही अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला लवकरच सांगितलं जाईल. 13 तारखेच्या नंतर आचारसंहिता ही 100% लागणार आहे. त्याच्या आतच ह्या ज्या काही नियुक्त्या आहेत ह्या नियुक्त्या होण्यासाठी आपणही आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि समांतर आरक्षणाचं मी त्या दिवशी सांगितलं की समांतर आरक्षणाचं जोपर्यंत व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत त्या ठिकाणी त्यांनाही नियुक्त्या दिल्या जाणार नाहीत. नवीन काही अपडेट असतील तर नवीन अपडेट घेऊन आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.